शेतकरी मित्रांनो नमस्कार. Pawan Agro या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण आलो आहोत खुलताबादमधील कृष्णा पठाडे यांच्या प्लॉटवर. तुम्ही बघू शकता शेतकरी मित्रांनो, एवढा जबरदस्त प्लॉट बनलेला आहे. एकदम काळुंकी पण एकदम चांगल्या प्रकारे दिसू राहिले, एक समान वाढ झालेली आहे. तर आपण आता त्यांच्याकडून जाणून घेऊ त्यांनी ह्या प्लॉटचं कशा प्रकारे नियोजन केलं. सांगा कृष्णा भाऊ.
नमस्कार सर.
नमस्कार.
तर आपण नियोजन असं केलं आहे, कांदा लागवड झाल्यानंतर आपले एक 8 ते 10 दिवसानंतर आपण त्याला रूट डायमंड हे आपलं 500 ग्रॅम प्रति एकर दिलं.
बरोबर बरोबर.
आपला हा जवळपास 2 एकरचा प्लॉट आहे.
हां हां
आपण त्याला 1 किलो रूट डायमंड दिलं आहे.
बरोबर.
त्यानंतर एक 15 ते 16 दिवसानंतर आपलं फवारणी योग्य झाल्यावर आपण त्याला कांदा स्पेशल एक सिलिकॉन सुपर आणि क्लिअरची ही फवारणी घेतली.
बरोबर. म्हणजे एक कांदा स्पेशल, एक बुरशीनाशक आणि 5 चांगल्या प्रकारे वाढण्यासाठी आणि सशक्त बनण्यासाठी जे आपलं सिलिकॉन सुपर म्हणून प्रोडक्ट आहे, असं तिन्ही मिळून त्यांनी एकत्र फवारणी घेतलेली.
त्यानंतर मग आपण एक 4 ते 5 दिवसानंतर आपली एक 25-25 एक ड्रीपद्वारे सोडलं होतं आपण 4 किलो.
बरोबर.
त्यामध्येच एक असं प्रयोग करायचा होता आपल्याला का स्प्रेसुद्धा घेऊन बघायचा होता 25-25चा.
बरोबर.
त्यानंतर मी स्प्रे देखील घेऊन बघितलं त्याचा. तर स्प्रे घेतल्यानंतर मला असं जाणवलं आपली फुटव्याची संख्या ही जास्त झाली कांद्याची, उजूक पात एकदम असं ग्रीनरीवरती दिसली.
बरोबर. हां बरोबर. जवळजवळ मित्रांनो यांनी जे सुरुवातीच्या काळामध्ये जे लागणारे जे प्रोडक्ट आहे आपले ते kanda special, sticker, silicon super, root diamond, त्याचबरोबर 25-25 हे सगळे प्रोडक्ट वापरून त्यांना रिझल्ट एकदम समाधानकारक आलेला आहे. तर कृष्णा भाऊ, तुम्ही कांदा लागवड कधीपासून करता?
तर मी कांदा लागवड एक 3 ते 4 वर्षापासून करतो.
बरोबर
3-4 वर्षापासून लागवड करताना मला असं लक्षात आलं की जे इतर कंपनीचे मी जे प्रोडक्ट वापरायचो त्या प्रोडक्ट वापरल्यानंतर मला असं समाधानकारक उत्पन्न झालं नाही.
बरोबर.
एक ॲव्हरेज जर म्हटलं 3-3.5 क्विंटलपर्यंत आपलं ॲव्हरेज जायचं.
बरोबर
तर मागच्या वर्षी मी पवन ॲग्रोचे आपले कांदा स्पेशल, सिलिकॉन सुपर आणि इतर फर्टिलायझर वापरले आणि त्यानंतर बॅक्टेरिया झाल्या आपल्या ट्रायकोड्रामा, सोडोमिन, NPK या बॅक्टेरिया देखील वापरले.
बरोबर.
तर मला जवळपास मागच्या वर्षी 5.5 क्विंटल इतकं ॲव्हरेज निघालं.
बरं. म्हणजे मागील वर्षी यांनी फक्त सुरुवात केली आपल्याकडून, तरी त्यांना सुरुवात केली म्हणजे एकदम चांगला रिझल्ट आला. आणि यावर्षी त्यांनी सुरुवातीपासूनच नियोजनबद्ध करून पूर्ण पवन ॲग्रोची ट्रीटमेंट यांची चालू आहे.
हो, तर आता त्यामध्ये आपल्याला एक आपलं आता निंदणी चालू आहे प्लॉटची.
बरोबर
ती निंदणी झाल्यानंतर आपल्याला एक ऑर्गॅनिक मॅन्युअर आपलं भूमिरत्न आणि आपले मायक्रोन्यूट्रन किट ही 53 किलोची ही देखील वापरायची यावर्षी आपल्याला.
बरोबर बरोबर बरोबर.
हो, मागच्या वर्षी काही कारणास्तव वापरले झाले नाही आपली, यावर्षी आपल्याला तीही वापरायची.
बरं, तुम्ही आता मागील वर्षीपासून समजा सुरुवातीपासून तर ट्रीटमेंट नाही केलं तुम्ही पवन ॲग्रोचं, म्हणजे तुरळकच प्रोडक्ट वापरले गेले तुमच्याकडून, पण आता सुरुवातीपासून तुम्ही आपलं वापरू राहिले, तर तुम्हाला इतर कंपन्याच्या प्रोडक्टमध्ये आणि आपल्या कंपनीच्या प्रोडक्टमध्ये म्हणजे आपलं किमतीमध्ये होणारा खर्च आणि निघणारं उत्पन्न यामध्ये काय फरक वाटला?
हो हो सर, किमतीबद्दल जर बोलायचं म्हणलं तर आपला जवळपास 60% इतका खर्च वाचतोय.
बरोबर.
आणि त्यानंतर आपला जो इतर देखील खर्च लागायचा आपल्याला, तर तेही आपला बराचसा वाचलेला आहे त्यामध्ये.
बरोबर. तुम्ही पवन ॲग्रोचे प्रोडक्ट वापरून समाधानी आहात का?
हो सर, एकदम समाधानी आहे.
बरं. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो की कृष्ण भाऊनं सांगितल्याप्रमाणे त्यांनी पूर्ण पवन ॲग्रोचं वापरलं तर प्लॉट इतका जबरदस्त डेव्हलप केला त्यांनी. म्हणजे याबरोबर आपण सांगू शकतो की प्रोडक्टचं रिझल्ट तर आहेच, पण त्याचबरोबर त्यांनी घेतलेली मेहनत आणि वेळोवेळी फवारणी असो, त्याच्यानंतर प्लॉटवर लक्ष देणं, याच्यामुळं इतका जबरदस्त प्लॉट बनलेला आहे. तर कृष्णा भाऊ, तुम्ही इतर आपल्या शेतकरी मित्रांना काय सांगू इच्छिता?
तर मी शेतकरी मित्रांना हे सांगू इच्छितो का आपण जो पवन ॲग्रोचे कांदा स्पेशल वगैरे प्रोडक्ट जे आहे हे सर्वांनी वापरायला पाहिजे, कारण की उत्पन्नामध्ये खूप असा मोठा फरक पडतो.
बरोबर. बरोबर. आणि Pawan Agro या चॅनलला सबस्क्राईब करा.